नमस्कार, माझे नाव अवनीश विश्वनाथ माणगावकर. मी तिसरी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव बालमोहन विद्या मंदिर. मी तुम्हाला माझा आवडता खेळ म्हणजेच बॅट बॉल या विषयावर तुम्हाला बोलून दाखवणार आहे. तसे म्हणाल तर खेळायला खेळ खूपच आहेत. मैदानी खेळ आहेत, बैठे खेळ आहेत. अहो, काही खेळांमध्ये तर बुद्धी सुद्धा वापरावी लागते. जाऊन दे, एवढे कष्ट कोण घेईल, आपल्याला आपले मैदानी खेळ बरे. तुम्हाला सांगू का, मला बॅट बॉल खेळायला आवडतो. अहो, तुम्ही म्हणत असाल क्रिकेट, आम्ही छोटे मंडळी, आम्ही बच्चे मंडळी, आम्ही बॅट बॉलच बोलतो. आमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्याने खेळतो. कुणाकडे बॅट असते, कुणाकडे बॉल असतो, तर कुणाकडे स्टंप असतात. अहो, स्टंप भिंतीवर काढलेले सुद्धा असतात. मी हाताला मिळेल ते साहित्य गोळा करून मग आम्ही खेळायला सुरुवात करतो. आमच्या या खेळात आमचेच नियम असतात. कधी ज्याची बॅट असेल तर तो पहिला बॅटिंग करतो, मग नाहीतर पाठीवर नंबर विचारून किंवा जमिनीवर नंबर लिहून त्यावर बॅट ठेवून मग पहिला दुसरा नंबर असे काढायचे. असे अनेक प्रकार चालतात. एक टप्पा आउट तर खिडकीला लागला की सिक्सर, थेट भिंतीवर लागला तर आउट, अडचणीत बॉल गेला तर एक रन इत्यादी. शेजाऱ्यांच्या काकू त्यांच्या घरात बॉल गेला तर विळीवर कापूनच परत देतात. मागे त्या डोईफोडे काकांच्या पिशवीला जोरात बॉल बसला, सगळी भाजी जमिनीवर सांडली. मग चालू झाला धिंगाणा काकूंचा. पण अशा वेळी तिथून कसा पळ काढायचा हे पण खूप छान जमत होतं आम्हाला. कधी कधी आम्ही मैदानात पण जातो तिकडे खेळायला, तर जत्रा भरलेली असते. कुणाचा बॉल कुठे गेला, कोणी पकडला काही समजत नाही. गंमतच असते तिकडे. एकदा तर माझ्या मित्राच्या तोंडावर जोरात बॉल बसला. रडला थोडा, पण तो पुन्हा फिल्डिंग करायला लागला. रविवारी गच्च भरलेल्या मैदानात सिक्स मारण्यापेक्षा स्वतःचा बॉल ओळखणे ही मोठी स्पर्धा ठरते. तर आम्हाला तहान लागली तर उसाचा रस, तर भूक लागली तर वडापाव, जे मिळेल ते खाऊन रविवार पुरा आम्ही मैदानात काढतो. कारण एकदा घरी गेलो तर पुन्हा मैदानात शक्य नसत. मी जेव्हा माझ्या गा गावी जातो म्हणजेच मालवणला, तिकडे पण बॅट बॉल खेळायला जास्त मज्जा येते. कारण माझे घर समुद्राजवळ आहे. तिथे वाळूतलं धावायला सुद्धा मजा येते. तिकडे बॉल पाण्यात गेला तर तिकडून धावायला सुद्धा मजा येते आणि पळायला सुद्धा मजा येते. आणि तो माझा मित्र अर्जुन, त्याने जोरात बॉल पाण्यात मारला. नंतर माझा भाऊ त्याला पटकन म्हणाला, अर्जुना बॉल पाण्यात मारलास तर अंगावरचे कपडे काढून समुद्रात टाकून देईन, मग ये कृष्णासारखं कालियामर्दन करून.
तुम्हाला सांगू का, माझा आवडता खेळाडू म्हणजे सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली हे मला आवडतात. बॅटबॉल या खेळामुळे आपली धाडसी वृत्ती, एकाग्रता या गुणांचा विकास होतो. आपल्याला बॅटबॉल या खेळाची मजा घेता आली पाहिजे. पण खरं सांगू का, बॅटबॉल हा खेळ मित्र जोडतो, आयुष्यभराची आठवण देतो आणि संघर्ष करायला शिकवतो आणि जिंकल्यावर पुन्हा नव्याने सुरुवात करायची याची आठवण करत राहतो. धन्यवाद.